हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आजचा आहे सातवा दिवस आणि आज आपण मानपाड्याला मानवता हॉस्पिटलमध्ये गणपतीची पूजा करणार आहोत. म्हणजे सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्यानंतर विसर्जन आहे. तर चला मग आता आपण जाऊया आणि त्यानंतर आपण घरी जाणार आहोत. तर पहिला आपण बघूया पूजा कशी आहे, काय आहे. चला जाऊया.
मॅडम, आरतीचाच दिवा काढायला लागेल. हा बघा दिवा.
तर इकडे शंकरदादा आणि त्यांच्या मिसेस पूजेवरती बसलेले आहेत. नमस्कार. हां, चला.
लॉकडाऊनच्या काळामध्ये सामूहिकरित्या ऑनलाईन सत्यनारायण करत आहोत. म्हणजेच जेवढे भाविक आता सत्यनारायणाला बसले असतील त्या सर्वांचं पुण्य प्रत्येकाला मिळणार आहे. चला मग सामूहिकरित्या भरपूर लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद मिळवायला सत्यनारायण पूजा सुरू करू. सर्वात प्रथम हात जोडून प्रार्थना. गुरुर्देवो महेश्वरा गुरुक्षतां समर्पयामि. गणपतींना धूप दीप ओवाळायचा. गणपतींसमोर सोमपानाय सोमयानाय सोमदानाय सोमसमानाय सोमयानाय सोमदानाय सोमसमानाय भव पुष्पाणि समर्पयामि. त्यांच्या समोर पूर्वी केल्याप्रमाणेच पाण्याच्या तृप्तां तर्पयन्तीं पद्मस्थितां पद्मवर्णां तामिह भावये श्रियं चंद्रां प्रभासां शतां चिरंजीवीं श्री प्रयत्न भक्तिभावे मजावे गृही आत्ममंदिरात.
मोरया. तर इकडे मस्त की आपला जोडपा बसलेला आहे जेवायला. संकटा, इकडे बघा ना, जेवण कसं झालंय? जेवल्यावरती तुम्हाला सोडणार नाही, दोघांना नाव घ्यायचंय. पूजेवर बसले होते ना, घेणार ना? येत नाही, नाही घ्यायला गेला तोपर्यंत विचार करा जेवता जेवता. कसं झालं जेवण पण? ओके, चला आता आम्ही पण जेवतो.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, शंकरांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
अरे वा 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 वा, झालं. तुम्ही?
नाही सर, काही येतं का? नाही मोबाईल.
सांग, घ्या लवकर.
नाही येत रे.
अरे बाबा, घ्या ना.
हा, अक्षरा.
देवा आम्हाला चुकले आमचे काही आम्हा क्षमा असावी.
थांब 2 मिनिटं. हा, इथून मला येणार नाही तिकडे.
लवकर या. कन्सल्टिंग मध्ये नाही, ओटीच्या इथून आण.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी घालते माळ मुक्त. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गचित परा तुझ गौरी कुमरा, ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ गपुर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंब परिवंद सुंदर कळकरंजन नारायणाची समर्पयामि. आश्रम केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आता मी विचारेन तेव्हा बोला.
अरे, मॉडेल कॉलेज.
ताई, आपल्या संस्थेबद्दल आम्हाला सांगाल का थोडीफार माहिती? कोण सांगणार?
NSS मधनं इकडे लाईक आमचे आपली कॉलेज पाठवते, दरवर्षी पाठवते निर्माल्य सेग्रिगेशन आणि ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी.
हा. किती वर्ष झाले ताई?
माहीत नाही, आपल्या कॉलेजमध्ये जेव्हापासून NSS आहे तेव्हापासून आहे. पोलीस सोबत आणि KDMC सोबत आम्ही लाईक
अच्छा, NSS
टायअप करून.
ओके, ही सगळी तुमची टीम आहे का?
हो.
Okay, thank you so much. तुम्ही असं राबवलेलं आहे ते आम्हाला खूप छान आवडलं. संकल्पना खूप चांगली आहे तुमची. Thank you so much.
Mangalmurti Ganpati चालले चेन पडेना मोरया रे
Morya. गावाला, आम्हाला. बाप्पा मोरया रे, मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चल चल चल, तिकडे चल, तिकडे चल. फक्त म्युझिक लावलेला येतं का बोलतो तुला काही? नुसतं माईक घेतला तर.
जिंदगी सवार तू वार तू जिंदगी का सपना हो जो आज बन चुका उसे सही सपने सच में करूं आग चूलू बिजली बनूं यार डोरेमोन मैं उड़ता रहूं हेलीकॉप्टर.
शुभम, जर चांगलं गाणी घे, लोक बघतात. सांग बेटा यांना लवकर लवकर जा बरं. अरे जल्दी करो,
आ गया हूँ. पास अपने घर आया यार, आके और मुँह छोटा सा, सिर पे टोपी और काल मोटा सा, तेरी भाई से नहीं कोई ठिकाना, कितना है पक्का देखो इसका निशाना. हथौड़ी हथौड़ी ये अपना यार, हंसता और हंसता है ये असली निजा, मैं हूँ जिंदा. स्टाइल लगाएगा, दोस्तों के लिए बड़ी मेहनत करेगा, तेरी का इसका कोई नहीं ठिकाना, पीछे पक्का देखो इसका निशाना, हथौड़ी हथौड़ी ये अपना.
काय चाललंय काय? तू फॉलोअर्स वाढवायचे मला कमी करायचे मागे लागले. चला. जो तुला येईल तो बोल. शुभम सारखी घाण नको घालू तू. तुला येईल तो बोल.
गाणी बनवून बोलतोय.
हा बोल मग बोल.
हर्ष भार्गवची बैल जोडी, हर्ष भार्गवची बैल जोडी, यांचे बैलाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
त्याला तोडत नाही. भाई जरा ज्यादा फेक दिया तू.
आगे काय आहे, गाणं नाही आलं भाई मेरे को. पाटा है वो. ए, भाई भाई कमजोर है, कमजोर है.
तर आता इकडे बनवलेलं आहे मस्त पावभाजी. इकडे पाव आहेत आणि इकडे भाजी. तर आता आपण देवाला दाखवूया आणि मग सगळ्यांना दाखवू. चला.
दादा.
काम सांगितलं का धर हो नाही.
तर गाईज, आम्ही खायला बसलोय. गाईज, घ्या खा.
लोधा कोणता आहे? हा मग? आली आली ना शेवटी. बघ, नाद नाही करत. बाई बाबांना भरोसे.
बरं बरं.
आता मला सांग, तुझं नाव काय? पूर्ण.
Being fit isn't only about looking fit. Technically, green tea की goodness अब added vitamin C के इम्यूनिटी पावर के साथ, जिससे आप करे सिर्फ बाहर से नहीं, अंदर से भी एवरी बॉडी.
ए, अरे फोन ठेव ना, ठेव ना फोन. ए, असं, असं.